घरामध्ये होम हवन कसा करायचा? तर बघा, नवरात्री आहेत, प्रत्येकजण घरामध्ये होम हवन आपल्या घराच्या शांततेसाठी करत असतं. तर मी इथे छोटीशी रांगोळसुद्धा काढून घेतलेली आहे. सोबतच ह्या प्लेटीमध्ये मी सर्व होमसाठी लागणारी सामग्री एकत्र केलेली होते. तर त्याच्यात लवंग टाकायची आहे, काळं तीळ, सफेद तीळ, विलायची, साखर, अशा प्रकारे तांदूळ, नंतर गव्हाच्या जवा आहेत. हे सगळं एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर एक दिवा सोबत लावून घ्यायचा आहे समोर. त्याला हळदी कुंकू लावून शिनी फूल समर्पित करायचं आहे. नंतर मी बघा इथं फूलसुद्धा वाहिलेलं आहे. तर नंतर हे पूजाचं भांडं मी ठेवलेलं आहे आणि माझ्याकडे बघा होमकुंड नाही आहे, तर चला प्रत्येकाकडं काही ना काही कमी असतं. तर मी हे देव प्लेट ठेवलेली आहे. देव प्लेटीमध्ये मी थोडेसे तांदूळ टाकलेले आहेत आणि त्याच्यावरच मी हा होम करणार आहे. प्रत्येकाकडे सर्व गोष्टी उपलब्ध असतात असं काही नसतं, तर माझ्याकडं पण ते नाही आहे. तर मग मी अशा प्रकारे काही वापर करत आहे. तर मी नारळाची करवंटी कधी फेकून देत नसते. तर मी बघा अशा काही गोष्टींसाठी आपल्याला उपयुक्त येते ते. तर मी ही नारळाची करवंटी ठेवलेली आहे. नारळाच्या करवंटीवर दोन तीन आपल्या कापुराच्या वड्या ठेवायच्या आणि आपला अग्नी त्याच्यामध्ये प्रज्वलित करायचा आहे आपल्याला. दोन तीन वड्या टाकल्या तर खूप छान प्रकारे अशी अग्नी प्रज्वलित होते. तर नंतर व्यवस्थित अशी ही अग्नी प्रज्वलित झाल्याच्यानंतर आपल्याला आपण जे सामग्री बनवलेली आहे ते हळूहळू त्या सामग्रीची आपल्याला अग्नीमध्ये आहुती द्यायची आहे. तर सर्वात अगोदर मी ही तुपाची वडी टाकत आहे. तुपाच्या वडीमुळे जरा लवकर अग्नी प्रज्वलित होईल म्हणून टाकलेली, पण ते अचानक टाकल्यामुळे अग्नी माझा विझलेला होता, तर मी पुन्हा प्रज्वलित करून घेतला. तर कारण अग्नी छोटा असल्यामुळे ते पटकन विझून गेला. तर बघा आता खूप छान अशी अग्नी पेटलेली आहे. अशी तीन बोटांनी चिमटीमध्ये पकडून शिनी आपण जी सामग्री सर्व वस्तूंची केलेली आहे ती आपण थोडी थोडी याच्यात आहुती द्यायची आहे. प्रत्येक प्रत्येक मूठ आपण प्रत्येक चिमूट आपण सोडताना चामुंडा मातेचा मंत्र म्हणायचा आहे किंवा तुम्ही दुर्गा चालीसा बोललात तरीसुद्धा चालेल. तर असं आपण करायचं आहे, नंतर आपल्या मुलांकडून सुद्धा करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला ते पुण्य सर्वांना मिळेल किंवा आपलं पाहून शिनी मुलांच्या डोक्यातसुद्धा खूप काही परिणाम होत असतो आपल्या परिवारावर. तर आपण एकट्यानं न करता आपल्या मुलाबाळांना घेऊन जरी तुम्ही हे होम केलं तरी खूप छान आहे.
तर बघा इथे फुलाची पण आहुती द्यायला मुलीला सांगितली तर तिने पटकनी टाकला आणि अग्नी विझला. तर चालेल, हरकत नाही, मुलांकडून चुका होत असतात. तर मी इथे एक फूल अग्निदेवाला समर्पित करत आहे. तर अशाच प्रकारे नंतर मी इथे धूपसुद्धा लावून घेणार आहे. आणि प्रसादासाठी मी काही गोड पदार्थ केलेले आहेत, तर ते मी एका प्लेटीमध्ये इथं ठेवलेले आहेत बघा. नंतर धूप लावून घेतली, एक फळसुद्धा ठेवलं. नंतर साखराची थोडी थोडीशी आहुती दिली. साखरसुद्धा अग्नीला रुद्र रूप घेण्यासाठी मदत करत असतो. नंतर हळदी कुंकू वाहिलं आणि नंतर हळदी कुंकू आपल्याला स्वतःला पण लावून घ्यायचं आहे, कारण अग्नीच्या साक्षाने आपण स्वतःला हळदी कुंकू लावून घेणं खूप छान गोष्ट असते, चांगली असते. आणि आपण दुर्गा मातेकडे काय मागत असतो? प्रत्येक स्त्रीचं एकच मागणं असतं की आपल्या सौभाग्याला उदंड आयुष्य लाभू दे, आपल्या मुलाबाळांचं कल्याण होऊ दे. तर माझीसुद्धा तीच मागणी आहे, सर्वांची तीच मागणी असते. तर घरामध्ये त्याच्यासाठीच आपण होम हवन करत असतो की आपल्या घराला सुख, शांतता आणि समाधान लाभू दे देवी. काही आमच्याकडून चुकलं असेल तर माफ कर, अशी क्षमा मागावी देवीला. आणि प्रत्येकाला हा प्रसाद प्रसाद म्हणून द्यावा. नंतर नतमस्तक व्हावं देवीच्या समोर आणि काही झालेल्या चुकीची क्षमा मागावी. आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक छोटासा लाईक द्यायला विसरू नका, सोबतच सबस्क्राईब नक्की करा. Thank you.